महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी अशी मागणी पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहुयात.
हिवाळी अधिवेशन संपले असतानाच आता मराठवाड्यामध्ये जे शेतीचं जे नुकसान झालेले आहे ते नुकसान जी भरपाई जी आहे आत्तापर्यंत भेटलेले नाही आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साधारणतः किती नुकसान झालेलं आहे?
शेतकऱ्याचं पूर्णपणे 90% नुकसान झालेलं आहे. 25% निधी खरीपामध्येच पीक विम्याची भेटायला पाहिजे नव्हती शेतकऱ्याला, पण ते आजपर्यंत भेटले नाही. सध्या शेतकऱ्याची इतकी बिकट अवस्था झाली, कापसाला भाव नाही, काही नाही. पुरे फक्त 40 तालुके बसले. आमचा तालुक्यात 50च्या खाली अनिवार्य असताना देखील आमचा तालुका दुष्काळात बसला नाही. दुष्काळात बसायला पाहिजे नव्हता.
काय
पण आमचे पालकमंत्री असे आहे का त्यांना तालुक्याच्या शेतकऱ्याची काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त ह्या गावात मी इतकी निधी दिली आणि त्या गावात तितकी निधी दिली, याच्या पुढं काहीच बोलत नाही. शेतकऱ्याचं नावसुद्धा काढीत नाही. मागील वर्षीची अतिवृष्टीची अनुदान बी पूर्ण लोकाला आजपर्यंत भेटलेलं नाही. काही एकरला 4000, 3 एकरला 1000 रुपये अशी परिस्थिती आहे आणि आत्तापर्यंत हे सुद्धा दाखल नाही. फळबागासाठी किती अनुदान आलं आणि जिरायतीची किती अनुदान दिलं हे दाखीत नाही. फक्त आम्ही इतके कुठे अनुदान पैठण तालुक्यात शेतकऱ्याला दिलं, तितक्या कुठे शेतकऱ्याला अनुदान दिले, बस.
काय वाटतं एकंदरीत पैठण तालुका जो आहे तो जाणून बुजून दूर केला आहे असं वाटतंय का?
जाणून बुजूनच दूर केला जातो आहे. पीक विमा कंपनीचे सेटलमेंट करून हा हे जाणून बुजून शेतकऱ्याला परेशान करण्याचे हेतू आहे.
साधारणतः किती एकर जमीन आहे तुम्हाला?
मला 4.5 एकर जमीन आहे.
किती खर्च झाला होता आणि किती आत्ता आत्तापर्यंत पैसे?
तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला एक बॅग घ्यायला 1500 रुपये भेटते आणि त्यातून 1 क्विंटल उत्पन्न निघायला आलं एकरी, तर शेतकऱ्यांनी कसं करायचं? 1 क्विंटल बी नाही निघालं, 7-8 हजार रुपये याचं उत्पन्न येऊ लागलं आणि 20,000 रुपये खर्च झाला शेतकऱ्याचा.
काय मागणी कराल सरकारकडे, काय मागणी कराल?
आमची एकच मागणी, पैठण तालुक्यात पूर्णपणे पीक विमा मिळाला पाहिजे आणि दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करायला पाहिजे.
निश्चितच आपण बघितलं की पैठण तालुका जो आहे तो दुष्काळग्रस्त म्हणजे आत्तापर्यंत जाहीर झाला नाही आणि इथले जे शेतकरी आहेत ते त्यांची एक सरकारकडे अशी मागणी आहे की जो आमचा जो पैठण तालुका जो आहे तो लवकरात लवकर दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर करा आणि आम्हाला आमचं जो जो काही झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरपाई भरून द्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.